नमस्कार मंडळी, आज मी बनवलेले आहे रवा आणि पालकपासून चटपटीत अशा शंकरपाळ्या. ह्या शंकरपाळ्या चवीला खूप छान लागतात, लहान मुलांनाही खूप आवडतील, शिवाय पौष्टिक आहेत, त्यामुळे नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पालकचं स्नॅक्स बनवायचे त्यासाठी आपल्याला एक जुडी पालकची स्वच्छ धुवून घ्यायची आणि पालक आपल्याला एक 5 मिनटं थोडंसं पाण्यामध्ये सोडा टाकून शिजवून घ्यायची. सोड्यामुळे पालकचा छान असा हिरवा रंग राहतो. एक 5 मिनटं फक्त पालक शिजवायची, जास्त वेळ पालक नाही शिजवायची आपल्याला. हे बघा, 5 मिनटं झालेत, पालक छान शिजली की चाळणीमध्ये वतून घ्यायची आणि थोडी थंड होऊन द्यायची. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, 1 चमचा जिरा आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. मिरच्या तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, तुम्हाला तिखट ज्याप्रमाणे आवडतं त्याप्रमाणे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडी थंड झालेली पालक घालून घ्यायची आणि पालक आणि मिरच्या वाटून घ्यायचे. हे बघा, पालक मिरची वाटून झाली की एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि बाकीचे सगळी पालकची भाजी आपल्याला अशीच वाटून घ्यायची. हे बघा, आपली सगळी पालक वाटून झाली. आता आपण पीठ मळून घेऊया.
पालक वाटून झाली, आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर रवा थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. रव्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची. थोडेसे पिझ्झा हर्ब्स घालून घ्यायचे. आता आपण रव्यामध्ये वाटलेली पालक वाटून घेऊया आणि जे पालक वाटले तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला रव्याचं पीठ मळून घ्यायचे. पाणी लागलं तर थोडंसं पाणी घ्या, नाही लागलं किंवा पातळ झालं तर आपल्याला याच्यामध्ये आणखी थोडासा रवा घालून घ्यायचा आहे. हे बघा, मला पाणी पण लागलं नाही, रवा पण लागला नाही, पीठ आपलं छान मळून झाले. आता पिठावर झाकण ठेवून आपण 1 तासासाठी पीठ भिजवून घेऊया. आता आपण एक चटपटीत मसाला बनवूया. त्यासाठी एका वाटीमध्ये 1 चमचा आपल्याला आमचूर पावडर घ्यायची, 1 चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे, 1 चमचा आपल्याला काळं मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा आपल्याला काश्मीरी तिखट घ्यायचं आहे, अर्धा ते पाव चमचा आपल्याला काळी मिरी पूड घ्यायची आणि आपल्याला मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. आपला चटपटीत मसाला तयार करून झालाय, तो बाजूला ठेवून घ्यायचा आहे. आता 1 तास झालेत, आपलं पीठ छान भिजले. आता पिठाला थोडंसं तेल लावून पीठ पुन्हा चांगलं आपण मळून घेऊया. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळायचं नाहीये. थोडंसं सैलसर पीठ मळलं की 1 तासानंतर हे पीठ छान घट्ट होतं. रवा पिठामधलं पाणी शोषून घेतं, त्यामुळे हे पीठ जास्त घट्ट मळू नका, थोडं सैलसरच मळायचं आहे. पीठ मळून झाले की पिठाचे 2 छोटे छोटे गोळे घ्यायचेत आपल्याला आणि थोडंसं पीठ टाकून आपल्याला 2 दामट्या लाटून घ्यायच्या दोन्ही पिठाच्या गोळ्यांच्या.
हे बघा, एक दामटी लाटून झाली. आता दुसरी दामटी आपल्याला अशीच लाटून घ्यायची. आपल्या दोन्ही दामट्या लाटून झाल्या की एकावर एक दामटी ठेवून अशी दाबून घ्यायची आणि आता दोन्ही दामट्यांची मिळून एक आपल्याला पातळ चपाती लाटून घ्यायची. लाटताना थोडं थोडं सुक्कं पीठ लावून लाटलं तरी चालेल. आपली पातळ चपाती लाटून झाली. आता आपण सुरीने छोट्या छोट्या शंकरपाळ्या कापून घेऊया. तुम्हाला कसा आकार हवा लहान मोठा शंकरपाळ्याचा त्याप्रमाणे तुम्ही कापून घ्या. मी छोट्या छोट्या शंकरपाळ्या कापून घेते. हे बघा, माझ्या सगळ्या शंकरपाळ्या कापून झाल्यात. आता मी तळून घेते. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाले की आपल्याला थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या अशा सोडून घ्यायच्यात आणि मस्त अशा फुलतायत. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये शंकरपाळ्या सोडल्याबरोबर खूप छान लागतात ह्या शंकरपाळ्या. तुम्ही जर एकदा बनवले तर मुलं कुरकुरे चिप्स खायचं विसरून जातील. नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपल्या शंकरपाळ्या छान कुरकुरीत अशा तळून झाल्यात. आता आपण काढून घेऊया. आणि बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या मी अशाच बनवून घेते. सगळ्या शंकरपाळ्या बनवून झाल्या की आता याच्यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला होता तो मसाला घालून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळे खूप छान चव लागते. मसाला आपल्याला सगळ्या शंकरपाळ्याला असा लावून घ्यायचा आहे आणि चटपटीत, कुरकुरीत, चवदार आणि पौष्टिक अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्यात. नक्की बनवून बघा.